नमस्कार, स्वागत आहे आपले ND career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे बघा. बॉम्बे उच्च न्यायालयाअंतर्गत नागपूर खंडपीठासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे लिपिक पदाची. नागपूर खंडपीठाची जी लिपिक पदाची जाहिरात होती तर ती या अगोदर 2019मध्ये झालेली होती. 2019मध्ये एकूण 64 पदासाठी ही जाहिरात काढण्यात आलेली होती आणि आता 2024मध्ये ही जी लिपिक पदाची जाहिरात काढण्यात आलेली आहे नागपूर खंडपीठाची, तर ती असणार आहे एकूण 56 पदाची. 56 पदे कसे असणार आहेत तर यामध्ये एकूण 45 विद्यार्थ्यांची निवड यादी म्हणजेच सिलेक्ट लिस्ट लावण्यात येणार आहे आणि 11 विद्यार्थ्यांची प्रतीक्षा यादी म्हणजेच वेट लिस्ट असणार आहे. असे एकूण किती पदासाठी ही जाहिरात आहे तर एकूण 56 पदासाठी ही जाहिरात आहे. त्यामुळे सर्वांनी अगदी जोरामध्ये तयारी करायचं आहे. आणि यामध्ये एक प्लस पॉईंट म्हणजे जे डिस्ट्रिक्ट कोर्ट भरती होत असतात तर त्यामध्ये तुम्हाला मराठी टायपिंग असते. मराठी टायपिंग अगोदर आणि नंतर त्यामध्ये क्वालिफाय झाल्यानंतर इंग्लिश टायपिंग. मात्र या ज्या हायकोर्टाच्या भरती असतात तर यामध्ये फक्त तुम्हाला इंग्लिश 40 असते बरं का, इंग्लिश टायपिंग असते. तुम्हाला जर हायकोर्ट संबंधित जर काही महत्त्वाची माहिती हवी असेल तर तुम्हाला इंस्टाग्राम IDवरती प्रश्न विचारू शकता किंवा आणखी इतर मार्गदर्शन जर हवं असेल तर तुम्हाला कमेंटमध्ये देखील सांगू शकता. आपण त्यावरती देखील एक व्हिडिओ घेऊयात. आणि या लिपिक पदासाठीचा ग्रेड पे जर म्हटलात तुम्ही हायकोर्टच्या तर तो आहे 29,200चा. आणि तुम्हाला जर या पदासाठी अर्ज करायचा असेल लिपिक पदासाठी आणि तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुमचं वय हे 18 ते 38 वर्षापर्यंत असायला हवं. मात्र तुम्ही जर SC, ST, OBC किंवा अदर बॅकवर्ड क्लासमधील असाल तर तुमचं वय हे 18 वर्ष ते 43 वर्ष वयाच्या दरम्यान असायला हवं. आणि तुम्ही जर कोर्टाचे एम्प्लॉई किंवा गव्हर्नमेंट एम्प्लॉई असाल तर तुमचं वय हे 18 वर्षाच्या पुढे असायला हवं. मात्र तुम्हाला वयाची मर्यादा असणार नाही तुम्ही गव्हर्नमेंट एम्प्लॉई असाल तर. यानंतर शैक्षणिक पात्रता जर बघितली आपण तर तुम्हाला या पदासाठी अर्ज जर करायचा असेल तर तुमची कमीत कमी पदवी असायला हवी. पदवीनंतर जर पुढचं शिक्षण असेल तुमचं तर ते अतिउत्तमच आहे. आणि त्यामध्ये जर तुमची लॉमध्ये डिग्री असेल तर ते खूप चांगलं आहे, कारण या पदासाठी तुम्हाला शॉर्ट लिस्ट होणार आहे. अगोदर आपण जिल्हा कोर्टाच्या भरती बघितल्यात, तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुमची लेखी परीक्षा घेतलेली आहे. मात्र या भरतीसाठी तुमची लेखी परीक्षा घेतली जाणार नाही. डायरेक्ट फॉर्म भरल्यानंतर तुम्ही फॉर्म भरल्यानंतर एक शॉर्ट लिस्ट लावली जाणार आहे. त्या शॉर्ट लिस्टमध्ये जर तुमचं नाव आलं तर त्यानंतर तुम्ही लेखी परीक्षा देऊ शकता. आणि लेखी परीक्षा जर दिल्यानंतर आपल्याला माहिती आहे हायकोर्टची जी भरती असते तर त्यामध्ये फक्त इंग्लिश टायपिंग असते बघा, इंग्लिश 40, त्यामध्ये मराठी टायपिंग नाही आहे. तुम्हाला फक्त इंग्लिश टायपिंग क्वालिफाय करायचं आणि नंतर इंटरव्ह्यू असतो. कारण मी तुम्हाला एवढी माहिती जी देत आहे तर 2019मध्ये नागपूर हायकोर्टाची जी भरती झालेली होती 64 पदासाठी मी तुम्हाला सांगितलेलं होतं सुरुवातीला, तर त्या भरतीमध्ये माझं प्रतीक्षा यादीमध्ये नाव होतं. तुम्ही जाऊन चेक देखील करू शकता. 57 नंबरला माझं नाव होतं. मात्र ती निवड यादीनंतर लॉकडाऊनमध्ये ती बाद करण्यात आली होती, तुम्हाला माहिती आहे प्रतीक्षा यादी, त्यामुळं जॉईनिंग होऊ शकलेली नाही. मात्र जी लेखी परीक्षा घेण्यात आली होती 2019ला नागपूर हायकोर्टची, तर त्यामध्ये 90पैकी 84 मार्क होते मला, 90पैकी ती 84. आणि टायपिंगची जी परीक्षा झाली होती 20 मार्काची इंग्लिश 40ची, तर त्या इंग्लिशच्या टायपिंगच्या परीक्षेमध्ये मला 19 म्हणजे 19 पॉईंट काहीतरी 25 असे मार्क होते.
एवढे मार्क होते. मात्र इंटरव्ह्यूमध्ये खूप कमी मार्क पडले होते, त्यामुळं निवड यादीमध्ये नाव आलेलं नव्हतं. माझं नाव आलेलं होतं प्रतीक्षा यादीमध्ये. आणि प्रतीक्षा यादीमध्ये जे 64 विद्यार्थी होते तर त्यापैकी देखील 37 विद्यार्थी जॉईन झालेले आहेत बरं का, परमनंट. जे राहिलेले विद्यार्थी होते 27-28 तर त्यांना नंतर ऑर्डर मिळालेले नाहीत लॉकडाऊनमुळं. त्यामुळे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे या भरतीबद्दल जर माहिती हवी असेल तुम्हाला तर तुम्ही तसं कमेंट करून सांगू शकता मला, कारण या भरतीबद्दल मी पूर्ण माहिती देण्याचा तुम्हाला प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. शैक्षणिक पात्रतेमध्ये लक्षात आलं ना, तुमची कमीत कमी पदवी असायला हवी, त्यानंतर इंग्लिश टायपिंग 40 असायला हवी, मराठीची गरज नाही, आणि तुमची MSCIT complete झालेली असावी. तुम्ही फॉर्म भरलात म्हणजे तुमची लेखी परीक्षा होणार नाही या पदासाठी, ही गोष्ट या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही फॉर्म भरला त्यानंतर तुमची एक शॉर्टलिस्ट लावण्यात येणार आहे. शॉर्टलिस्ट जी लावण्यात येते तर ती तुमच्या पदवीच्या पर्सेंटेजवर असते किंवा तुमच्या 12वीच्या पर्सेंटेजवर असते किंवा तुमच्या 10वीच्या पर्सेंटेजवर असते. हा क्रायटेरिया जो आहे तर तो वेळोवेळी बदललेला असतो यांचा, त्यामुळे हा क्रायटेरिया कोणाच्याच लक्षात येत नाही. हे जी शॉर्टलिस्ट लावण्यात येते, मी तुम्हाला काय सांगितलं, एकतर पदवीच्या मार्कावरती लावण्यात येते सर्वांच्या, किंवा 12वीच्या मार्कावर किंवा 10वीच्या मार्कावरती लावण्यात येते. आणि जी उच्च न्यायालयाची भरती असते, लिपिक पदासाठी असो किंवा मग शिपाई पदासाठी असो, तर यामध्ये शॉर्टलिस्ट लावली जाते. आपण पाहिलेलं होतं गेल्या वर्षी म्हणजे 2019ला देखील अशाच प्रकारे शॉर्टलिस्ट लावण्यात आलेली होती. लिपिक पदासाठी जी लेखी परीक्षा होणार आहे तर ही तुम्हाला एकूण 90 मार्काची होणार आहे बरं का. 90 प्रश्न असणार आहेत आणि किती मार्क असणार आहेत तर 90 मार्क, आणि यासाठी वेळ असणार आहे तुम्हाला 1 तास म्हणजे 60 मिनिट. आता हे जे 90 प्रश्न असणार आहेत तर यामध्ये 10 प्रश्न हे मराठी ग्रामरचे असणार आहेत, त्यानंतर 20 प्रश्न हे इंग्लिश ग्रामरचे असणार आहेत, 10 प्रश्न परत जनरल नॉलेजचे असणार आहेत म्हणजे सामान्य ज्ञानचे असणार आहेत, आणि जनरल इंटेलिजन्स म्हणजे बुद्धिमत्तेचे 20 प्रश्न असणार आहेत. यानंतर गणिताचे तुम्हाला यामध्ये 20 प्रश्न असणार आहेत. आणि खरं सांगायचं म्हणजे या परीक्षेचं मेरिट जे आहे तर ते तुमचं गणित आणि बुद्धिमत्तेवरच लागतं बरं का, कारण एकूण परीक्षा किती मार्काची असते तर 90 मार्काची, आणि गणित आणि बुद्धिमत्तेला जे मार्क देण्यात आलेले आहेत तर ते 20-20 मार्क म्हणजे एकूण 40 मार्काची तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता यामध्ये विचारली जाते. मग मेरिट कोणत्या गोष्टीवर ठरणार आहे तुमचं, तर गणित आणि बुद्धिमत्ता तुमची जेवढी परफेक्ट असेल तेवढं तुमचं मेरिट या परीक्षेमध्ये लागणार आहे. त्यानंतर कॅम्प्युटरवर आधारित प्रश्न असणार आहेत 10, असे एकूण 90 मार्काची ही परीक्षा होणार आहे, 90 प्रश्न आणि 90 मार्काची. त्यानंतर तुमची टायपिंगची परीक्षा होणार आहे, त्याबद्दल मी तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतच राहीन. आणि त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. तुम्हाला जर याबद्दल आणखीन काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी नक्की तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.